नमस्कार मित्रांनो, आपलं Mi Marathi YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पीएम किसान योजनेबद्दल जे महत्त्वाचे अपडेट आलेले आहे त्याविषयी आपण पाहणार आहोत. माननीय पंतप्रधानांनी 2 ऑगस्ट 2025 रोजी वाराणसीमधून 20व्या हप्त्याची घोषणा केली आहे. तर हा 20वा हप्ता येण्यासाठी आपल्याला नोंदणीकृत जे शेतकरी आहे त्यासाठी eKYC हा अनिवार्य केला आहे. ज्या शेतकऱ्यांची eKYC झालेली आहे त्यांनाच हा हप्ता पडलेला आहे. आपल्याला eKYC CSC केंद्रावर जाऊन किंवा आपण PM किसानच्या अधिकृत पोर्टलवर पण OTP द्वारे किंवा बायोमेट्रिकद्वारे करू शकतात. तसेच एक महत्त्वाची सूचना या विभागाने एक जाहीर केली आहे. जे संशयित प्रकरणे त्यांनी काही ओळखली आहेत की जे घरातून काही लाभार्थी डबल लाभ घेतात तर ते पण लाभार्थी वगळले आहेत. तर आपण ते महत्त्वाचे मुद्दे पाहू की जे शेतकरी 1/2/2019 नंतर जमिनीचा मालकी हक्क घेतला आहे आणि त्या शेतकऱ्यांनी या योजनेसाठी अप्लाय केला आहे किंवा लाभ घेत आहेत तर ते शेतकरी या योजनेतून वगळण्यात येतील. तसेच ज्या प्रकरणामध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्य लाभ घेतात, उदाहरणार्थ पती पत्नी हे दोघे लाभ घेतात तर त्यापैकी फक्त एकालाच लाभ मिळणार आहे, ते पण या हप्त्यात वगळण्यात येतील. तसेच प्रौढ सदस्य किंवा अल्पवयीन व्यक्ती कोणी लाभ घेत असेल तर ते पण सदस्य वगळण्यात येतील. तसेच प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईपर्यंत, प्रकरण पूर्ण होईपर्यंत ही लाभार्थ्यांची जे हप्ता आहे तो रोखण्यात आलेला आहे. तर ज्यावेळेस तुमची पडताळणी पूर्ण होईल त्यावेळेसच तुमचा लाभ सुरू होईल. तसेच तुमचं स्टेटस चेक करण्यासाठी तुम्ही PM किसानच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता किंवा मोबाईल ॲपद्वारे पण तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकता. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपण Mi Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.